नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो हरभऱ्याची भाजी आणलेली आहे. आता भाजी निवडून तयार झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये भाजी काढून घेऊ आणि 4-5 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेऊ. अशा पद्धतीने भाजी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, कारण भाजीला माती लागलेली असते, ती पूर्ण निघून जाईल. आणि 10-12 पाकळ्या लसूण आणि 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जाळ कुटून घेतलेला आहे. आता कढाई तापवायला ठेवलेली आहे, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा जिरे, 10-12 पाकळ्या लसूण टाकून घ्यायचा. आणि लसूण चांगला ब्राऊन कलरचा झाला की मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. मिरची थोडीशी तळली गेली की मग त्याच्यामध्ये धुतलेली भाजी टाकून घ्यायची. अशा पद्धतीने बघा, आता मिरची तळून तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये धुतलेली भाजी टाकून घेतलेली आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि करायला अगदी सोपी आणि खायला अगदी चविष्ट अशी भाजी आहे. आणि ही भाजी सीजनेबल असते. ही भाजी फक्त हिवाळ्यातच मिळते. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून चांगली शिजू द्यायची. भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता झाकण ठेवून द्यायचं आणि तेलामध्येच वाफवू द्यायची, कमी गॅसवर शिजू द्यायची. जास्त मोठा गॅस करायचा नाही आणि भाजीमध्ये पाणी टाकायचं नाही. आता दाण्याचा कूट टाकून घेऊ. परत भाजी मिक्स करून घ्यायची. आता भाजी मिक्स झालेली आहे आणि तेल सुटेपर्यंत भाजी शिजू द्यायची. पाण्याचा अंश अजिबात राहू द्यायचा नाही. असे केल्याने भाजीला छान चव येते.
हे बघा, अजून दाण्याचं कूट राहिलेला दाण्याचा कूट पण टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दाण्याचा कूट टाकू शकता, नाही जरी टाकलं तरी पण चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. आता झाकण ठेवून परत वाफवू द्यायचं. भाजी वाफवायला ठेवलेली आहे. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. अगदी सोपी पद्धत आहे आणि एक चपाती जास्त खाल इतकी चविष्ट भाजी आहे, खूपच छान. हे बघा, आता भाजी शिजून तयार झालेली आहे. आता झाकण काढून घेऊ आणि 5 मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊ आणि भाजी एका वाटीमध्ये काढून घेऊ. हे बघा, भाजीला रंग पण छान आलेला आहे आणि चवीला पण तितकी छान आहे, खूपच छान. बघा किती हिरवा रंग आलेला आहे. तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकाल तुमच्या आवडीप्रमाणे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.